पावसाळा चालू झालेला आहे. सर्वांच्या आवडीची आज आपण अगदी झटपट रेसिपी बनवणार आहोत. रेसिपी बनवायला खूप साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की यामध्ये 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त केलं तरीही चालेल आणि तेल तुम्ही कोणत्याही प्रकारचं वापरलं तरीही चालेल. तेल गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालून घ्यायची. इथे मी लहान आकाराची मोहरी वापरलेली आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घेऊयात. जिरेही आपल्याला तेलामध्ये चांगले तडतडून द्यायचे आहेत. जिरे मोहरी तेलामध्ये चांगले भाजले गेले की यामध्ये थोडी कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. कढीपत्त्यामुळे या रेसिपीला चव खूप छान लागते. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा लहान आकारामध्ये कट करून घेतलाय, तो घालून घेऊयात. ही रेसिपी बनवताना कांदा जरा जास्तच वापरायचा. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि एकसारखा हलवत हा कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे कांदा एकसारखा भाजला जातो, कुठेही करपला जात नाही. कांदा आता चांगला भाजला गेलेला आहे. कांद्याचा पूर्णपणे रंग बदलला की यामध्ये एक छोटा चमचा हळद घालून घेऊयात. हळद वापरताना कोणतीही रेसिपी असो, तेलामध्ये मसाल्यासोबत किंवा कांद्यासोबत एकसारखी भाजून घ्यायची. हळद तेलामध्ये भाजल्यामुळे रेसिपीला रंग खूप छान येतो. ज्यावेळेस तुम्ही वरण बनवत असाल त्यावेळेसही मसाल्यासोबत हळद तेलामध्ये थोडा वेळ परतवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता वरणालाही रंग खूपच छान येतो. आता यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा. ही रेसिपी बनवत असताना मी नेहमी कांदा लसूण मसालाच वापरते. या रेसिपीला पूर्णपणे चव कांदा लसूण मसाल्यामुळेच येते, त्यामुळे शक्यतो असेल तर कांदा लसूण मसालाच या रेसिपीसाठी वापरा किंवा तुम्ही हिरवी मिरची वापरली बारीक करून किंवा बारीक चिरून तरीही चालेल. आता ही चटणी आपण तेलामध्ये चांगली एकसारखी परतवून घेतलेली आहे. आता यामध्ये मीठ घालून घेऊयात. चवीनुसार मीठ आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये भाजलेले जिऱ्याची पावडर आहे ती एक छोटा चमचा घालून घेऊयात. एकसारखं मिक्स करून घेऊयात. हा मसाला आता तेलामध्ये चांगला भाजल्यामुळे कोरडा दिसायला सुरुवात झालेली आहे. यावेळेस काय करायचं, यामध्ये अर्धा कप पाणी घालून घ्यायचं. यामुळे काय होतं, मसालाही कोरडा पडत नाही आणि मसालाही एकसारखा कांद्यामध्ये मिक्स होऊन जातो. मसाल्यामध्ये गुठळ्या असतील तर त्याही या पाण्यामध्ये एकसारख्या विरघळून जातात. आता हा मसाला आपल्याला मिनिटभरासाठी गॅस लहान करून भाजून घ्यायचा आहे. संपूर्ण मसाला एकसारखा परतून घ्यायचा म्हणजे याची टेस्ट ही खूप छान लागते.
तुम्ही पाहू शकता मसाल्यातील संपूर्ण पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, ते घालून घ्यायचं. आता आपल्याला गॅस लहानच करायचा आहे. गॅस लहान करूनच आपण इथून पुढे संपूर्ण प्रोसेस करणार आहोत. आता हे घातलेलं बेसन पीठ आहे ते कांद्यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. आपण मसाला भाजत असताना यामध्ये जे अर्धा कप पाणी घातलेलं होतं या पाण्याच्या ओलसरपणामध्येच आपल्याला हे बेसन पीठ या कांद्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं. यासाठीच आपण गॅस अगदी लहान ठेवलेला आहे. त्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण हे बेसन पीठ यामध्ये मिक्स करत असतो त्यावेळेस खालून हे बेसन लागलं जात नाही. एकसारखं हलवत राहायचं. तुम्ही पाहू शकता छान असं हे ओलसर दिसायला सुरुवात झालेली आहे. आता यावरती आपण चमचा ते 2 चमचा पाण्याचा हातामध्ये घेऊन शितोडा द्यायचा आहे आणि लगेच यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस आपण लहानच ठेवलेला आहे. आता आपल्याला याची 5 ते 7 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. चांगली याला वाफ बसले की हे बेसन आतल्या छान शिजलं जातं आणि जेवढं बेसन आहे त्यापेक्षा शिजल्यानंतर थोडंसं जास्त दिसायला सुरुवात होते, म्हणजेच हे बेसन चांगलं फुलून येतं. तुम्ही पाहू शकता 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण उघडून पाहिल्यानंतर हे बेसन अशा पद्धतीने दिसायला सुरुवात झालेली आहे. आता हे बेसन आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता हे बेसन शिजलेलं आहे, एकसारखं मिक्स करून घेऊयात. गॅस बंद करूयात आणि जर तुमच्याकडे असेल तर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर यामध्ये घालून घ्या. माझ्याकडे आता नाही आहे म्हणून मी यामध्ये कोथिंबीर घातलेली नाही आहे. आता गॅस बंद करायचा, यावरती झाकण ठेवायचं आणि ही कढई आपण बाजूला ठेवून द्यायची. आता मी तुम्हाला यासोबत खाल्ली जाणारी तांदळाची भाकरी कशी बनवायची तीही दाखवते. गॅसवरती आपल्याला पसरट आकाराचा तवा गरम करायला ठेवायचा आहे. गॅस आपण मध्यमच ठेवलेला आहे. जसजसे आपण तांदळाच्या पिठाची कणिक मळू तसतसा हा तवाही गरम व्हायला सुरुवात होते. आता एक मोठ्या आकाराचं पसरट ताट घेतलेलं आहे किंवा परात घेतली तरीही चालेल. यामध्ये तुम्हाला जेवढी तांदळाची भाकरी करायची आहे तेवढं तांदळाचं पीठ घालून घ्या. मधोमध हाताने अशा पद्धतीने गोलसर पीठ पसरून घ्यायचं आहे. दुसऱ्या शेगडीवरती पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी आपल्याला हाताला चटका सोसवेल इथपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. तांदळाची भाकरी बनवण्याची पद्धत प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते. मी तुम्हाला सर्वात सोपी पद्धत दाखवत आहे. आता पाणी चांगलं गरम झालेलं आहे. हाताला चटका सोसवेल इथपर्यंतच गरम करून घ्यायचं आणि थोडं थोडं आपल्याला या पिठामध्ये हे पाणी घालून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामध्ये पाणी भरपूर प्रमाणामध्ये शोषलं जातं. जेवढं तुम्ही पाणी यामध्ये घालाल तेवढं हे पीठ पूर्णपणे घट्टसर व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तांदळाची भाकरी करताना पाण्याचं प्रमाण थोडं जास्त लागू शकतं.
आपल्याला ही कणिक मळत असताना अगदी दाबून दाबून मळायचं आहे. अगदी लोण्यासारखा मऊसूद गोळा होईल इथपर्यंत मळून घ्यायचं. मळून झाल्यानंतर याचे आपल्याला लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे एवढ्या पिठाचे 2 गोळे तयार झालेले आहेत. साधारण 1 कप पीठ मी वापरलेलं होतं. एक गोळा मी बाजूला ठेवून दिलेला आहे. दुसरा गोळा आपल्याला भाकरी बनवण्यासाठी वापरायचा आहे. ताटामध्ये कोरडं तांदळाचं पीठ पसरवून घ्यायचं, त्यावरती हा गोळा ठेवायचा. हाताला तांदळाचं पीठ लावत लावत आपल्याला ही भाकरी अगदी पातळ होईपर्यंत थापून घ्यायची आहे. गॅसवरचा तवाही चांगला गरम झालेला आहे. लगेच आपण थापलेली तांदळाची भाकरी आहे ती तव्यामध्ये भाजण्यासाठी घालून घ्यायची. यामध्ये ही भाकरी घालून घेतल्यानंतर आपल्याला लगेच याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला मोठा करायचा आहे. मोठा गॅस केल्यामुळे ही भाकरी खालून पटकन गरम होते, म्हणजेच भाजली जाते. आता याच्यावरचं पाणी पूर्णपणे कोरडं झालेलं आहे याची खात्री करून घ्यायची आणि उलटण्याच्या साहाय्याने ही भाकरी पलटवून घ्यायची आणि या भाकरीची खालची बाजूही आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ही भाकरी चांगली भाजली गेलेली आहे, खालूनही चांगली भाजली गेलेली आहे. लगेच आपण दुसरी बाजू भाजण्यासाठी तव्यामध्येच पलटवून घ्यायची आणि भाकरी आपण तव्यामध्ये भाजून घ्यायची. जर तव्यामध्ये ही भाकरी भाजायला वेळ लागत असेल तर अगदी सोपी पद्धत करायची. तवा बाजूला घ्यायचा आणि चालू शेगडीवरती आपण ही भाकरी अशा पद्धतीने ज्वारीची भाकरी बनवतो त्या पद्धतीने भाजून घ्यायची आणि गरमागरम खाण्यासाठी सर्व करायची. सोबतच आपण जो झुणका बनवून ठेवलेला आहे तो झुणकाही गरमागरमच आहे, तो या भाकरीसोबत खाण्यासाठी सर्व करायचा. याच्यासोबत कोवळ्या हिरव्यागार मिरच्या घ्यायच्या आणि हाताने फोडलेला कांदा घ्यायचा. आणि या पावसाळ्यामध्ये भजी, गरमागरम चहा असले तेलकट पदार्थ खाण्यापेक्षा अस्सल maharashtrianrecipe म्हणजे सर्वात सोपी तांदळाची भाकरी आणि अशा पद्धतीने कांदा लसूण मसाल्यामध्ये बनवलेला झुणका एकदा नक्की ट्राय करा. दिसायला जेवढा सुरेख दिसतोय ना त्यापेक्षाही चवीला अप्रतिम लागतो. जास्त मसाल्यांचा अजिबात आपण यामध्ये वापर केलेला नाही आहे, त्यामुळे ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. लहानांनाच काय मोठ्यांनाही खूप आवडेल अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा. धन्यवाद.